दिवाळीच्या ब्लॉगची खूप जास्त रिक्वेस्ट आली होती म्हणून दिवाळीचा ब्लॉग खूप आधी अपलोड करून टाकला आणि नंतर आता धनतेरसचा ब्लॉग अपलोड करत आहे. सॉरी त्यासाठी. पण अ, हुन्ना आला होता पुण्यावरून सकाळी सकाळी चारला आणि अ, तोपर्यंत मी जागेच होते. तीन वाजेपर्यंत मी जागे होती. माझं शूट सुरू होतं, त्यामुळे नंतर मग मी एक तास झोपली फक्त आणि नंतर तो आला आणि मी इयरफोन्स लावून झोपली होती कानात, कारण जर मला झोप लागली असती तर मग उठू शकली नसती, म्हणून म्हटलं कानात ऐकायला येईल तर लगेच मला जाग येईल म्हणून. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्टमध्ये पोहे बनवले, पोहे वगैरे खाल्ले आणि अ, कल्याणीने पण मला हेल्प केली थोडी पोहे बनवण्यात. अ, सगळ्यांनी पोह्यांचा ब्रेकफास्ट केला. त्यानंतर मस्त गप्पा रंगल्या आमच्या, अ, गप्पा वगैरे केल्या आणि नंतर मग अ, आज मला खूप सारे कामं होते, कारण माझे पिरियड्स होते, त्यामुळे मग मी काहीच करू शकली नव्हती. तर म्हणून मग आज मंदिर सगळं काही क्लीन करून देवांचे कपडे पण मला आणायचे होते, तर त्यामुळे मग अ, म- मूर्त्या वगैरे क्लीन करून ठेवल्या होत्या आणि कपडे वगैरे पण क्लीन करून ठेवले होते जुने. नंतर मग ह्या कपडे आणायला गेली, अ, देवांचे कपडे घेतले. त्यानंतर आज काहीतरी खरेदी करायची असते म्हणून मग पितळीची खरेदी केली. ती खरेदी मी तुम्हाला लास्टला दाखवेल, पण घरी आली, खूपच घाई होती आज. अ, त्यानंतर मग अ, सगळे मी पूजा वगैरे मांडली धनत्रयोदशीची. अशी माझी पूजा होती धनत्रयोदशीची. आज खूप काही गोष्टी अ, विकत पण घेतात, त्या पण घेतल्या, जसे की धणे, मीठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आज आणत असतात, त्या आणल्या. त्यानंतर अ, देवांना कपडे घातले आणि कसे दिसत आहेत माझे देव मला सांगाल कॉमेंट सेक्शनमध्ये. असे असं मंदिर माझं सजवलेलं होतं मी. आणि एक गोष्ट सांगू का, जेव्हा माझं मंदिर सजलेलं असतं ना तेव्हा मला इतकं सॅटिस्फॅक्शन मिळतं, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं घर. तर अशा प्रकारचं मी मंदिर सजवलेलं होतं आणि सुरुवात माझी मंदिरापासून झालेली होती. तसं याआधी अ, घर क्लीन केलं, किचन क्लीन केलं, तेव्हा मी व्लॉग नाही बनवले कारण खूप टेन्शन होतं मला. व्हिडिओज पण बनवायचे होते, अ, हे सगळं क्लिनिंग वगैरे पण करायची होती म्हणून. आणि हो, आजची जी खरेदी आहे ही ताट, चार वाट्या, हा एक स्टूल आणि पितळीची हत्ती अशी होती. तर चला मग इथेच या ब्लॉगला थांबवते. बाय.